भारताचे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर पुढील उपराष्ट्रपती कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर अनेकांची नावे पुढे येत आहेत. एनडीएकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असतील, तर विरोधकांच्या इंडिया आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान दौंड तालुक्यातील एका तरुणानंही उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला आहे. दौंड तालुक्यातील सहजपूर गावचा तरुण उमेश म्हेत्रेनं थेट भारताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असताना त्यांनी नवी दिल्लीतील राज्यसभेतील दालनात निवडणूक निर्णय अधिकारी पी सी मोदी आणि गिरिमा जैन यांच्याकडे अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी आवश्यक कागदपत्रांसह पंधरा हजार रुपयांचे डिपॉझिट जमा केले आहेत. त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. गावातील एका साध्या तरुणानं थेट देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी अर्ज दाखल केल्यानं गावातील एका साध्या तरुणानं थेट देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी अर्ज दाखल केल्यानं सर्वत्र चर्चा रंगली आहे.